बालमित्रांनो, पाहूया इयत्ता दुसरी मधील गणित विषय. पान नंबर दोन वरील भाग आपण शिकूया. Chala hataluya bhaumitik aakar. आता आपल्याला भौमितिक आकार नुसते बघायचे नाहीत तर हातात पण घ्यायचेत. मग आता कसे घेणार तुम्ही हातात? अरे पहिल्यांदा पहा तरी. आता हे टेबल आहे आणि ह्या टेबलावर वेगवेगळ्या भौमितिक आकाराच्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत. मग आता त्या वस्तू तुम्ही पहा आणि हातात घ्या. हे काय आहे रे? सगळ्यात पहिल्यांदा जे दिसतंय ते चेंडू. हा चेंडू कसा आहे?
गोल.
राईट. मग आता हा गोल चेंडू तुम्ही हातात घेऊन पहा आणि खेळा. आणि हो, अभ्यास करून खेळा बरं. आणखीन कोणता गोल आहे खाली सांगा बरं. हा फुटबॉलचा आहे चेंडू, तर हा क्रिकेटचा चेंडू आहे आणि हा एक चेंडू आहे. म्हणजे इथं एक दोन तीन गोल आहे दिसले. आता तुम्ही थोडंसं पुढं बघितलात तर इथं पण हे गोल दिसायले, पण इकडं इकडं गोल आहे पण वर वर्तुळ आहेत. इथं पण तसंच आहे. हे काय आहे? डब्बे. आणि हे जे डब्बे आहेत त्यालाच म्हणतात दंडगोल. दंडगोल वरून आणि खालून वर्तुळ असतात. जसं तुमच्या स्वयंपाकघरामध्ये डब्बे असतात आणि त्या डब्याच्या पाठीमागं एक डब्बा असतो आणि त्याच्यामध्ये असली तुपाचे लाडू असतात. <laughs> आलं का लक्षात? तेच हे डब्बा म्हणजे दंडगोल. आणि त्याच्या बाजूला हे काय रे? हॅपी बर्थडे टू you असं म्हणतात. आणि त्या डोक्यावर काय असते? ही टोपी, म्हणजे शंकूच्या आकाराची टोपी. म्हणजे हा झाला शंकू आकार. म्हणजे हा शंकू, दंडगोल, हे गोल. आणि हे डस्टर म्हणजेच काय आहे रे? इष्टिका चिती. हे काय आहे? आयत. हे काय आहे? तर हे एक प्रकारची इष्टिका चितीच आहे. हे काडीपेटी इष्टिका चिती आहे. हे विटकरीसारखं म्हणजे डस्टर. आलं का लक्षात? तर हे अशा प्रकारच्या ह्या सगळ्या काही वस्तू आहेत आणि हे शंकूच्या आकाराचं आहे. तर आता आपण पाहूया त्याची विस्तृत माहिती. खाली काय सांगितलंय बघा. गोळा करूया म्हणजे तुम्हाला गोळा करायला काय सांगितलंय? काडीपेटी, टूथपेस्टचे खोके, मिठाईचे खोके, पाण्याच्या बाटल्या, विविध आकाराचे चेंडू, कार्ड पेपरची केलेली विदूषकाची टोपी, कार्ड पेपरची नळकांडी, या सगळ्या तुम्ही आकार तयार करायचे. मग पहिल्यांदा काय, टेबलावरील सारख्या आकाराच्या वस्तूचे गट करा. आता हे गट तर केले आपण. इष्टिका चिती म्हणजे आता ही इष्टिका चिती म्हणजेच काय रे? हे विटकरीच्या आकारास जी वस्तू असती ना त्याला इष्टिका चिती म्हणतात. नीट बघा. आता या इष्टिका चितीला जे हे जे टोकदार टोक दिसतंय त्याला म्हणायचं कोपरे. मग किती कोपरे आहेत त्याला? एक, दोन, तीन, चार. इकडल्या साईडला चार आणि तिकडल्या साईडला चार. एक, दोन, तीन, चार. समजलं? म्हणजे हे चार आणि चार किती झाले कोपरे? आठ. आणि कड म्हणजेच काय रे? ही एक रेष. आणि अशा अनेक रेषा म्हणजे काय? कडा. म्हणजे कडा किती झाल्या? एक, दोन, तीन, चार. एवढ्या चार तर दिसल्या. ह्या चारच्या पाठीमागच तिकडं चार, म्हणजे किती झाल्या रे? चार आणि चार. आणि ह्या बघा, ही मोजलीच नाही आपण, ही नऊ अशी इथली गेलेली नऊ, ही दहा, ही छोटीशी, ही अकरा आणि ह्याच्याच खाली एक असणारी बारा. म्हणजे कडा किती असतात? बारा. आणि कोपरे किती असतात? आठ. समजलं? ही झाली इष्टिका चिती. मग इष्टिका चितीची माहिती समजली. आणि याला पृष्ठभाग किती असतात रे? पृष्ठभाग म्हणजे काय? समोर दिसतंय ते. आता बघा, हे एक दिसायला आहे म्हणजे ह्याच्या पाठीमागचा एक, हे आणि त्याच्या पाठीमागचा एक, म्हणजे किती झाले? दोन. हे आणि त्याच्या पाठीमागचा एक, म्हणजे हे दोन आणि दोन किती झाले? चार. हे वरचा एक आणि त्याच्या खालचा एक, म्हणजे हे दोन अजून दोन झाले, चार आणि दोन सहा. म्हणजे पृष्ठभाग किती असतात? सहा. समजलं? ही झाली इष्टिका चितीची माहिती. व्यवस्थित तुम्ही पुस्तकातली ही माहिती वहीमध्ये लिहून घ्या आणि पाठ करा. आता बघूया हा कोणता आकार आहे रे? शंकू. या शंकूच्या आकाराला कड किती आहे? ही एकच कडा आहे. आणि त्याला कोपरे किती आहेत? एकही कोपरा नाही. हे लक्षात ठेवा बरं का मुलांनो. शंकूच्या आकाराला कडा किती मग? फक्त एक, एक कड आणि एक कोपरा असतो. विदूषकाच्या टोपीसारखं किंवा आईस्क्रीमच्या कोनसारखं किंवा मेहंदीच्या कोनसारखा टोपीला, ह्यालाच काय म्हणायचं? शंकू. समजलं? त्याच्यानंतर पुढचं बघूया आपण दंडगोल. आता हे दंडगोल आहे. दंडगोल म्हणजे काय? वर एक वर्तुळ असते आणि खाली एक वर्तुळ असते. या दंडगोलाला कडा किती असतात? कडा असतात दोन आणि कोपरा, कोपरा एकही नसतो. आलं का लक्षात? जसं तुमची पाण्याची बॉटल, तुमच्या स्वयंपाकघरातले डबे, हे सगळे दंडगोलामध्येच येतात. समजलं? आणि पृष्ठभाग किती आहे? दोन, वरचा एक आणि खाली एक. आणि हे व वर्तुळाकार भाग असतो वेटोळामध्ये. समजलं? अशा प्रकारे हे दंडगोल आहे. घसरगुंडीवरून वस्तूचा सपाट पृष्ठभाग ठेवल्यास ती वस्तू घसरते व वक्र पृष्ठभाग ठेवल्यास ती वस्तू घरंगळते. हे दंडगोलाच्या मदतीनेच तुम्हाला छान समजल. आलं का लक्षात? चला पुढचा भाग. आत्ताच पाहिला आपण गोल म्हणजे चेंडूसारखा. ह्या चेंडूचा आकार जो आहे त्यालाच गोल म्हणतात. तुम्ही म्हणताल सर वर्तुळ का नाही? नाही, वर्तुळ हे कागदावर आपण वर्तुळ काढू शकतो, पण गोल हा कसा असतो? अवकाशामध्ये जागा व्यापतो. आता बघा बरं, हा गोल चेंडू, आता हा चेंडू जो आहे तो हा चेंडू कागदावर आहे का नाही, आकाशात सुद्धा वर जागा व्यापायला आहे, म्हणून हा झाला गोल. समजलं? आणि वर्तुळ म्हणजेच काय? नुसतं जर वर्तुळ काढलं आपण तर ते वर्तुळ. समजलं? त्याच्यानंतर हे बघ, आता हे असं वर्तुळ, बरोबर आहे का? हे वर्तुळ म्हणजे कागदावरचं, आणि हे आहे गोल. फरक समजले? आणि यामध्ये वर्तुळाला, ह्या गोल आकाराला एकही कड नसते आणि कोपराही नसतो. समजलं? चला आता पुढचं पहा. अरे बापरे, आता तर हे प्रश्न आले की रे. हे प्रश्न तर फार सोपे आहेत. काय म्हणले? घस जोड्या जुळव, जोड्या जुळवायच्यात. हा, इथं दिलेत आकार आणि इकडं दिलेत आकाराचे नाव. आता हा काय आहे? विटकरीसारखं काय आहे इकडे? दंडगोल आहे का? शंकू आहे का? गोल आहे का? मग हे तीनही नाही म्हणजे उरलं काय? इष्टिका चिती. म्हणजे एक नंबरचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन. मी काही दाखवणार नाही हा, तुम्ही वहीत छान लिहा उत्तर. दोन नंबर हे तर गोल आहे, आंधळ्याला सुद्धा कळल, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर चार. हे काय आहे? दंडगोल. सांगितलेलं काहीच ऐकत नाही म्हणून ह्याला दंड लावलाय. लय पोरग दंड आहे हो, काहीच ऐकू न गेलंय. <laughs> तसं हे दंडगोल. मग दंडगोल कुठे? पर्याय नंबर एक. आणि हे काय? हॅपी बर्थडेची टोपी म्हणजे काय? शंकू. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर तीन. समजलं? समजलं? हा. पुढचा प्रश्न तर फार मजेशीर आहे बरं का मुलांनो. खालीलपैकी कोणत्या वस्तू घरंगळतील आणि कोणत्या वस्तू घसरतील ते सांगा. आता बघा, हे काय आहे रे? हे काय आहे? गोल. मग आता गोल संत्री, गोल काय होईल? घरंगळल. हे काय आहे? इष्टिका चित्ती, हे घसरल. हे काय आहे? दंडगोल घरंगळल. हे लाटणं घरंगळल. समजलं? छान. पुढं अरेच्या पान नंबर पाचवर आणखीन एक प्रश्न आहे. हे वहीत लिहायचंय बरं का तुम्हाला सगळ्यांना. खाली दाखवलेल्या वस्तू हाताळ, प्रत्येक वस्तूला किती कडा व किती कोपरे आहेत ते तपास व लिही असं म्हणलंय. सगळ्यात पहिल्यांदा काय दिलेलं रे? डस्टर, म्हणजेच काय हे? इष्टिका चिती. मग इष्टिका चितीला कडा किती असतात?
एक, दोन, तीन, चार, इकडं चार आणि तिकडं चार, आणि चार आणि चार आठ, आणि हे मधले छोट्या छोट्या रेषा नऊ, दहा, अकरा, बारा. कडा असतात बारा आणि कोपरे किती असतात?
आठ,
आठ कोपरे, म्हणजे टोकदार, हे टोक टोचणारा बिंदू हे एक, दोन, तीन, चार, इकडले चार आणि तिकडले चार, आठ. आलं की रे. आता हे काय आहे? शंकू. शंकूला कडा किती आणि कोपरे किती?
एक, शून्य,
अरे वा, खूपच छान. त्याच्यानंतर पुढचं <laughs> विसरलात, एक कडा आणि हे टोकदार एक कोपरा, म्हणून कडा एक आणि कोपरा सुद्धा एकच. पुढचं दंडगोल. दंडगोलाला किती कडा असतात? किती कडा असतात? दोन कडा.
दोन,
आणि कोपरे किती असतात?
शून्य,
एकही नाही, शून्य. तसंच गोल या आकाराला कडा किती?
झिरो,
एकही नाही. आणि कोपरे किती?
एकही नाही.
Very good. अशा प्रकारे तुम्हाला कडा आणि कोपरे हे नक्कीच लक्षात आलं असेल. आता बघा, खालील चित्रातील वस्तू कोणत्या वस्तू घसरतील आणि कोणत्या घरंगळतील हे सांगा. जे गोल गोल असते ते घरंगळतंय आणि जे इष्टिका चित्तीच्या आकाराचं असतंय ते घसरतंय. आता बघा, इथं इथे चेंडू ठेवलाय आणि तिथं क्यूब एक ठेवलाय. मग तुम्हीच सांगा आता गुडगुडी, गोल चेंडू काय होईल? घरंगळल.
घरंगळ,
आणि हे क्यूब काय करल? घसरल.
घसरल.
घसरणं म्हणजे एकच बाजू घासत घासत जाते आणि घरंगळ म्हणजे काय? गुडुंग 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 गोटांगळ्या खाट गोटांगळ्या खाट डुपुक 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 जाते. हा हा, समजलं? त्याच्यानंतर आता हे काय चाक खेळायला म्हणजे घरंगळायले. त्याच्यानंतर आता इथं बघा, हे काय आहे? एक चकती आहे, ती घसरत चालली आहे आणि तिला चाकाला उभं केलं तर घरंगळत चाललंय. अशा प्रकारे काय घसरतंय आणि काय घरंगळतंय हे समजलं सगळ्यांना?
हो.
Very good. आता पहा, हा जर भाग तुम्हाला समजला असेल तर मग छान गणिताची वही उघडा आणि गणिताच्या वहीमध्ये हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित लिहा.